नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वालाच्या शेंगांची भाजी. यासाठी मी इथं वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे. या वालाच्या शेंगा मी अशा प्रकारे सोलून घेणार आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे वालाच्या शेंगा मी इथं सोलून घेत आहे. काही काही शेंगा ह्या किडलेल्या असतात, त्या आपण व्यवस्थित पाहून आपल्याला त्या सोलून घ्यायच्या आहे. आता पाण्याने स्वच्छ या शेंगा आपल्याला धुवून घ्यायच्या आहे. आता कढईमध्ये तेल तापवून घ्यायचे आहे. यासाठी आपल्याला जो मसाला लागणार आहे त्यासाठी मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि मीठ टाकून घेणार आहे आणि यांचे वाटण करून घेणार आहे. कढईमध्ये तेल तापल्यानंतर मोहरी, जिरे आणि वाटून घेतलेला मसाला टाकून घेणार आहे. तसेच थोडी हळद टाकून घेणार आहे आणि हा मसाला लालसर रंग येईपर्यंत परतून घेणार आहे. मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला वालाच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहे आणि ह्या योग्य प्रकारे मिक्स करून घ्यायच्या आहे. या भाजीमध्ये पाण्याचा वापर मी हा अजिबात केलेला नाही. आता आपल्याला वरतून झाकण ठेवून ह्या शेंगा वाफेवरच शिजवून घ्यायच्या आहे.
मम्मी चलो इसको बंद करते हैं। इसको बंद कर देते हैं।
आपण बघू शकता अशा प्रकारे आपले वालाच्या शेंगांची सुक्की भाजी बनवून तयार झालेली आहे.